ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, ओके ओके ओके।
तड़प नहीं, तड़प नहीं।
शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनल Aditya creation76वरील नवीन एका इंटरेस्टिंग आणि जबरदस्त मराठी व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, होळी काही दिवसावरच राहिलेली आहे, त्यामुळे आपण होळीनिमित्त व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ एकदम जबरदस्त होणार आहे. सर्वांनी व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याचबरोबर आपल्या आदित्य क्रिएशन यूट्यूब चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण मराठीमधून स्टेटस व्हिडिओ एडिटिंग आणि रील्स व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. त्याचबरोबर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जितकं मटेरियल आणि प्रिसेट यूज केलेलं आहे तर त्याचे डाउनलोडची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्येच मिळणार आहे. तर तिथून जाऊन तुम्ही मटेरियल आणि प्रिसेट डाउनलोड करून घेऊ शकता. त्याचबरोबर आपला टेलिग्राम चॅनलसुद्धा नक्की जॉईन करा, कारण आपण टेलिग्रामवरती सुद्धा विदाउट वॉटरमार्क ॲप्लिकेशन आणि रील्सचे मटेरियल प्रोव्हाइड करत असतो अगदी फ्रीमध्ये. तर टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्येच मिळणार आहे, तिथून जाऊन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन होऊ शकता. तर चला मित्रांनो, थोडासा वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
भांगेच्या तारेत रंगाच्या धारेत राडा चल घालूया.
Suresh, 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 Suresh.
आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया. आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया.
कमाल चीज है बे, साला सिस्टम हिल जाता है। अपनी पकड़ो।
तर मित्रांनो, मी अलाइट मोशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. तर अशा प्रकारे आपल्या दोन प्रिसेट बघायला मिळणार आहेत. तर मी प्रिसेट ऑलरेडी इम्पोर्ट करून घेतले आहेत, तुम्हीसुद्धा प्रिसेट इम्पोर्ट करून घ्या. तर मी बीटमार्क प्रिसेट ओपन करून घेतो. तर अशा प्रकारे आपल्या बीटमार्क प्रिसेट बघायला मिळणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये फोटो आणि व्हिडिओ ॲड करायचे आहेत. तर काय करायचे, 0 सेकंदापाशी यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचे, मीडियावरती जायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला एक मी डाउनलोड मटेरियलमध्ये फाईल दिली असेल, ती फाईल डाउनलोड करून घ्यायची आहे तुम्हाला. आणि यामधला एक व्हिडिओ असेल 14 सेकंदाचा, तो व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ ॲड केल्याच्यानंतर ना व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे व्हिडिओ ॲड केल्याच्यानंतर काय करायचे, व्हिडिओवरती टच करायचे, वरती थ्री डॉटवरती टच करायचे, याला पेल टू कंपोजिशन एरिया करून घ्यायचे. इतकं गेल्याच्यानंतर काय करायचं, या जे व्हिडिओ आहे या व्हिडिओला काय करायचे, सर्व लेयर्स आणि फोटोच्या खालती घ्यायचे. तर याला खालती घेतो मी आणि काय करायचं, याला सॉंगच्या वर ठेवून घ्यायचं अशा प्रकारे. आणि काय करायचं, आपलं जिथपर्यंत फोटो आहेत बघा, इथपर्यंत फोटो आहेत 12 सेकंदापाशी, आणि इथून पुढचा सर्व व्हिडिओ कट करून टाकायचा आहे. तर अशा प्रकारे. आणि इकडचे फोटो ना मी अगोदरच ॲड करून घेतलेले आहेत मित्रांनो, तुम्हीसुद्धा फोटो वगैरे ॲड करून घ्या. तर काय करायचं, आता व्हिडिओ इथं कट केल्याच्या नंतर ना व्हिडिओवरती टच करायचं आहे, व्हिडिओवरती टच करायचं आहे, ब्लेंडिंग अँड ऑपॉसिटीवरती जायचं आहे. याची ऑपॉसिटी एक 45% ठेवून घ्यायची, 40 ते 45% अशा प्रकारे. आणि बॅकला यायचं आहे अशा प्रकारे. तर व्हिडिओ सेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं, हा जो PNG तुम्हाला ऑलरेडी दिलेला आहे मी. तर आता काय करायचं आहे, 0 सेकंदपाशी यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, रेक्टँगल घ्यायचं आहे. त्यानंतर वरती थ्री डॉटवरती टच करायचं आहे, याला ट्रस्ट कंपोजिशन एरियावरती टच करून घ्यायचं आहे. त्यानंतर कलर अँड फिलवरती जायचं आहे, साईडला नो कलर सिलेक्ट करायचा आहे.
बॅकला यायचं आहे, बॉर्डर अँड शॅडोवरती स्ट्रोक इनेबल करायचं, स्ट्रोकचा कलर व्हाईट ठेवायचा आहे, स्ट्रोकची लेंथ 7 ते 8% ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर लास्ट बीट कशी यायचं आहे, याची लेंथ सर्व व्हिडिओवरती वाढवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे बॉर्डरची लेंथ वाढवल्याच्या नंतर काय करायचं आहे, आपल्याला व्हिडिओवरती यायचं आहे, तिथं साऊंडवरती जायचं आहे आणि याला म्यूट करून घ्यायचं आहे, कारण की त्या व्हिडिओचा साऊंड वेगळा आहे मित्रांनो. आणि इथं अशा प्रकारे फोटो ॲड तुम्ही जर करून घेतलेले असतील तर काय करायचं, आता याला इफेक्ट ॲड करायचा आहे. तर इफेक्ट ॲड करण्यासाठी बॅक यायचे शेक इफेक्ट प्रिसेटच्या लेअरवरती आणि इथं एक इफेक्ट असेल, इफेक्ट कॉपी करायचा आपल्याला. तर फोटोवरती टच करायचं, इफेक्टवरती जायचं आहे, याला इथं कॉपी इफेक्ट करायचं आहे. त्यानंतर बॅकला यायचं बघा मित्रांनो, ह्या ज्या दोन लेयर्स असतील त्या दोन्ही लेयर्स कॉपी करून घ्यायचे आहेत, लेयर्स कॉपी करून घ्यायचे आहेत आणि व्हिडिओवरती यायचं आहे. तर व्हिडिओवरती यायचं, व्हिडिओवरती आल्याच्यानंतर काय करायचे, दोन्ही लेयर्स इथे येऊन पेस्ट करायचे आणि आपले जितके काय फोटो आहेत त्या फोटोला इफेक्ट पेस्ट करून द्यायचं बघा मित्रांनो. तर मी सर्व फोटोला इफेक्ट पेस्ट करून देतो, तोपर्यंत तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करा. तर अशा प्रकारे आपण आपल्या फोटोला इफेक्ट पेस्ट करून दिलेला आहे. आता काय करायचं आहे, अशा प्रकारे आपला व्हिडिओ बनवून रेडी होणार आहे. तर व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी काय करायचं, वर शेअर ऑप्शनवरती टच करायचं आहे, याला 1080 पिक्सल ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर एक्सपोर्टवरती क्लिक करून द्यायचं आहे. तर व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह होण्यास सुरुवात होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला आत्तापर्यंत लाईक केलं नसेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण अशाच प्रकारे मराठी कॉन्सेप्ट आणत असतो. तर भेटूया एका नवीन इंटरेस्टिंग जबरदस्त मराठी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपले मागचे सर्व ट्रेंडिंग टॉपिकचे व्हिडिओ बघत राहा. तर जय शिवराय, जय शंभूराजे.
ठीक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए।